शिखर बँक घोटाळा प्रकरणी मोठी अपडेट आपण पाहूया. अजित पवार आणि पत्नी सुनेत्रा पवारांच्या अडचणीमध्ये आता वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. क्लोजर रिपोर्टला विरोध करणाऱ्या पन्नास याचिका दाखल करण्यात येणार आहेत आणि क्लोजर रिपोर्टला ईडीचा सुद्धा विरोध आहे. तसंच दुसरीकडे माणिकराव जाधव यांचा सुद्धा या रिपोर्टला विरोध असल्याचं पाहायला मिळत आहे. आणि शिखर बँक घोटाळा प्रकरणी आपल्याला प्रकरण नवीन नाही, मात्र त्या घोटाळा प्रकरणी नवी अपडेट आता समोर येते. अजित पवार आणि पत्नी सुनेत्रा पवारांच्या अडचणीमध्ये वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात होती येते, कारण क्लोजर रिपोर्टला विरोध करणाऱ्या पन्नास याचिका आता दाखल करण्यात येणार आहेत आणि क्लोजर रिपोर्टला ईडीचा सुद्धा विरोध आहे, त्यामुळे पुढे काय होतं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दुसरीकडे माणिकराव जाधव यांनी सुद्धा यासाठी विरोध केलाय. क्लोजर रिपोर्टला विरोध करणाऱ्या पन्नास याचिका दाखल होणार आहेत आणि त्या संदर्भात काय निर्णय होतो हे सुद्धा पाहावं लागणार आहे. शिखर बँक घोटाळा प्रकरणी ही मोठी अपडेट म्हणावी लागेल आणि या संदर्भात आता याचिका ज्या दाखल होतील त्यावर काय निर्णय होतो हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. शिखर बँक घोटाळा प्रकरणी मोठी अपडेट. अधिकची माहिती घेतो आमचे प्रतिनिधी रिद्धेश हातीम आपल्यासोबत आहेत. रिद्धेश, शिखर बँक घोटाळा आपल्याला नवीन नाहीये, मात्र अजित पवार आणि सुनेत्रा पवारांच्या अडचणीमध्ये आता कशी वाढ होऊ शकते?
नक्कीच आपण पाहिलं तर शिखर बँकेच्या कथित घोटाळा प्रकरणी अजित उपमुख्यमंत्री अजित पवार आणि त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. कारण आता या प्रकरणी ईओडब्ल्यूने दाखल केलेल्या क्लोजर रिपोर्टला विरोध करणाऱ्या पन्नास याचिका दाखल करण्यात येणार असल्याची वकिलांना विशेष न्यायालयात सांगितलं आहे. ईओडब्ल्यूच्या क्लोजर रिपोर्टला ईडीनेही विरोध केला आहे आणि माणिकराव जाधव जे जे माजी आमदार आहेत यांनीही विरोधकाची जी भूमिका आहे की ती घेतली आहे.
हम्म हम्म
क्लोजर रिपोर्ट विरोधात आणखीन पन्नास याचिका दाखल करण्यात येणार अशी माहिती माणिकराव जाधव यांच्या वतीने ॲडव्होकेट सतीश तळेकर आणि विशेष न्यायालय चे एन यू कदम यांनी दिली आहे. यासाठी वेळ हवा असल्याचे देखील सुनावणी पुढे ढकलण्यात आली अशी विनंती तळेकर यांनी केली आहे. आणि त्याची पुढील सुनावणी आहे ते एकतीस ऑगस्टला ठेवण्यात आली. अर्थात एकतीस ऑगस्टमध्ये काय पुढील सुनावणी येते आणि त्यानंतर जो जो क्लोजर रिपोर्ट सादर केला झाला आहे तो क्लोजर रिपोर्ट रद्द करून अशीच पुढील चौकशी सुरू राहावी असा आदेश न्यायालय देते का हे देखील पाहणं आता मात्र महत्त्वाचं असणार आहे.
हम्म हम्म बरोबर आहे रिद्धेश, त्यामुळे आता या पुढच्या सुनावणीमध्ये काय निर्णय होतो त्याकडे सुद्धा लक्ष असेल. धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.